पहिलं तर उमेदवारांचं तर अभिनंदन स्वागत करतोच आम्ही, परंतु ज्या जनतेने हा जो कौल दिलेला आहे तटकरे साहेबांच्या बरोबरचा, त्यामध्ये दुसरं अभिनंदन करतो आमचे रवी शेठ पाटील, धैर्यशील दादा, आमचे शेठ महेंद्र शेठ, त्यानंतर आदितीताई, आमचा त्याच्यात थोडाफार खारीचा वाटा. तर आम्ही हे सगळ्या मंडळींनी जे काय मनापासून काम केलं आणि त्याचा उपयोग या सीटला झालेला आहे. नाहीतर आपण गुहागरमधनं मायनस होतो, दापोलीमधनं काय फरकत मायनस होतो, पण रायगडवाल्यांनी हा सगळा उणीव भरून काढलेली आहे. आणि मी त्या संपूर्ण रायगडकर जनतेचं, रायगड लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यां आणि मतदारांसहित. कारण एक फार मोठी अटीतटीची लढत झाली, नाही म्हणता येणार नाही आहे, परंतु जनतेने दाखवून दिलं दूध का दूध पाणी का पाणी. काही लोकांना हे उमेदवार बोलवते, कोणाला बाटलीत भरल, कोणाला टकमक टोकावरून लपटून देईल, कोणाचा कोणाला गाडून टाकतील, असं जे काय वक्तव्य होतं ते त्यांनाच त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. म्हणून मी सर्व जनतेचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
जातीचं राजकारण अ, चालेल असं इथं वाटत होतं, समाजाचं राजकारण चालेल असं वाटत होतं, पण तरी देखील मुस्लिम मतांचं जे कन्व्हर्जन होतं ते अ, थांबवण्यात यश आलं आहे.
नाही, <clears throat> मुस्लिम समाजाची मतं ही डायव्हर्ट झाली तिकडं, नाही बोलता येणार नाही आहे. कारण ही अलिबागला आमच्या काही प्रमाणात होती, पेनला पण काही प्रमाणात होती, परंतु त्याच्यानंतर पुढं श्रीवर्धन मतदारसंघ असेल, महाड असेल, दापोली असेल, गुहागर या मतदारसंघामध्ये मुस्लिम फॅक्टर बऱ्यापैकी होता आणि तो चालला पण बऱ्यापैकी. त्यानंतर त्यांचा कुणबी समाज तो पण बऱ्यापैकी चालला, नाकारता येणार नाही आहे. नाहीतर ज्यांनी काही काम नाही केलं, लोकांच्या कुठच्या सुखदुःखात नाही, कुठच्या अडीअडचणीत नाही, त्या माणसाला एवढी मतं पडतात, याचा अर्थ समाज फॅक्टर थोडा चालला. त्यानंतर जे काय संविधानबद्दल जी काय लोकांची थोडीशी धारणा होती त्या लोकांनी पण चालवलं. अशा प्रकारे ती, नाहीतर आमचं टार्गेट होतं जर हे जर फॅक्टर चालले नसते तर दोन लाखाच्या पुढे तटकरे साहेबांना आम्ही निवडून आणलं असतं.
देशातल्या राजकारणावरती जर बघितलं तर चारशे पारचा कुठेतरी नारा होता, पण ते आता निम्म्यावरती आलेलं पाहायला मिळतंय अ, संपूर्ण निकाल.
नाही, निम्म नाही आलं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की राज्यभरामध्ये देखील महाविकास आघाडी कुठेतरी तीस जागांपर्यंत होतील पाहिजे.
तुम्ही निम्म बोलता म्हणजे चारशेचे दोनशे होतात, तर दोनशे अठ्ठ्याण्णव आतापर्यंत आहेत, अजून दोन वाढवतो आम्ही, त्या तीनशे करतो आम्ही, तीनशे बाराचा आता देतो नारा. परंतु सरकार हे येणार आमचं महायुतीचं, एन डी एचं आणि मोदी साहेब पंतप्रधान.
राज्यात महाविकास आघाडी.